नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेठी यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. नंदुरबार शहरातील श्रॉफ हायस्कूल या ठिकाणी आपल्या परिवारासोबत मतदान केलं. नंदुरबार जिल्ह्यातील मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केलंय.
अ, नमस्कार आणि शुभ सकाळ. अ, नंदुरबारमध्ये राहणाऱ्या सर्व लोकांना आवाहन करते की लोकशाहीचा या उत्सव वीस नोव्हेंबर आपण नक्की सहभाग व्हावा सगळेजण. अ, आमची हेल्पलाईन्स आज पण चालू आहे. पोलिंग स्टेशनबद्दल काही पण डाऊट असला की नक्की एकोणीसशे पन्नासवर कॉल करा. अ, आपला संविधानिक हक्क आपल्याला सगळ्यांना वापर करायचा आहे. मी माझं मतदान केलं आहे आणि मी आशा आणि अपेक्षा करते की आपण सगळे पण कराल. धन्यवाद.